हा वाद वेळोवेळी आपल्याला होताना दिसतो. मग ते स्वरूप कधी भ्रष्टाचाराच्या संदर्भातलं असेल, कधी बैठकीचं असेल किंवा मग कधी जे बँकामधले जो पैसा आहे त्याच्या.
अभिषेक, मी तुला थोडंसं थांबवतोय. आपल्यासोबत या बैठकीमध्ये जे उपस्थित होते ते Anil bankar सध्या संचालक मंडळांपैकी एक असलेले आपल्यासोबत आहेत. अनिल सर, स्वागत आहे ABP माझामध्ये. काय नेमकं घडलं? इतकी मारामारीपर्यंत जाण्याची वेळ का आली?
हा नमस्कार, मी Anil bankar बोलतोय.
बोला बोला.
विषय असा आहे की आमच्या संचालक बोर्डाची आज बैठक होती.
हम्म
वास्तविक पाहता ही बैठक अनलिगली, अनधिकृतपणे अनधिकृत लोकांनी लावलेली बैठक होती.
हम्म
आम्ही त्या बैठकीमध्ये शांतपणे जाऊन बसलो होतो, पण काही कुणास ठाऊक अचानक बाहेरचे गुंड प्रवृत्तीचे लोक बँकेमध्ये घुसून आमच्या स्वाभिमानी संचालकावर त्यांनी अटॅक केला.
हम्म
वास्तविक पाहता सदावर्ते गटाच्या संचालकांनी बँकेमध्ये भ्रष्टाचाराचा आगडम उसळलेला आहे, प्रचंड भ्रष्टाचार होत आहे. त्यामध्ये ते भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी आम्ही गेले 2 वर्षापासून संघर्ष करतोय आणि आमचा हा केलेला हा जो प्रयत्न आहे, जो सर्वसामान्य सभासदांच्या हिताची ही बँक आहे, 70,000 सभासदांची बँक वाचवणं हा आमचा उद्देश आहे.
हम्म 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 हम्म.
आम्ही घर प्रपंचावादी संस्कारित लोक आहोत. आम्हाला वाद विवाद जे काय असेल ते कायद्याच्या चौकटीमध्ये असून व्हावं अशी आमची भूमिका आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही वेळोवेळी संबंधित यंत्रणेला, अगदी सहकार आयुक्त असतील, RBI असेल, पोलीस यंत्रणा असेल, यांना वेळोवेळी अवगत केलेल्या सगळ्या गोष्टी आहेत. मात्र अचानक गुंड प्रवृत्तीचे लोक बँकेच्या ज्यांना बँकेच्या मिटिंगमध्ये बसण्याचा अधिकार नाही अशा लोकांना घुसवून सदावर्ते आणि त्यांच्या त्या सदावर्ते गटाच्या संचालकांनी
हा जरी तुमचा आरोप असला तरी आता जी दृश्य आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, तुफान राडा झालेला आहे, एकमेकांवर वस्तू फेकल्याचं देखील या सगळ्या आम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. मात्र असा कुठला मुद्दा होता की ज्यावरून तुमचा गट असेल किंवा सदावर्तेंचा गट असेल, कोणी सुरुवात केलेली होती?
सुरुवात सदावर्ते गटाच्या संचालकांनी केली आहे. आम्ही कोणालाही फेकाफेकी केली नाही, आम्ही कोणाला हाणमार केलेली नाही, आम्ही कोणाला कुठल्या प्रकारचा त्रास केला नाही. पक्षी त्या संचालकांनी आमच्या काही संचालकांना
सुरुवात म्हणजे अनिलजी, काय सुरुवात काय केली त्यांनी?
सुरुवात त्यांनी त्यांच्यासमोर असलेल्या पाण्याच्या बाटल्या फेकून मारायला सुरुवात केली, आरोग्य भाषेमध्ये शिवीगाळ सुरुवात केली आणि सदावर्ते सर्वांनी एका एका चार चार लोकांनी आमच्या एका एका संचालकाला बेदम मारहाण केली.
कुठला मुद्दा होता की त्यांनी ती पाण्याची बाटली उचलून मारली किंबहुना काय होता असा कुठला मुद्दा होता की ज्यावरून ते अचानक चिडले एवढे?
त्यांची भूमिका एकच होती की आम्ही जे त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत, त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, तो आम्ही सर्व जगासमोर आणतोय, समाजासमोर आणतोय, लोकांसमोर आणतोय. त्याचा आकस मनामध्ये राग धरून त्यांनी हे कृत्य केलेलं आहे.
तुम्ही जेव्हा आपला फोन सुरू झाला त्यावेळेला एक मुद्दा उपस्थित केला होता, तो म्हणजे की अनधिकृतपणे ही सगळी आयोजित केलेली होती. जर ही ही कशा पद्धतीनं अनधिकृत होती, याचं नोटिफिकेशन वगैरे कोणी काढलं होतं?
बरोबर, व त्याला कारण असं आहे, त्याला कारण असं आहे की ज्या अधिकारी त्या बँकेच्या पॅनलवर नाही आहेत, जे भोसले म्हणून MD म्हणून नियुक्ती त्यांनी केलेली आहे, ते बँकेच्या कुठल्याही अधिकार पदावर नाहीत. त्यांनी ही बैठक लावलेली होती. आम्ही काल माननीय अध्यक्ष आमचे जे कुशेकर साहेब आहेत त्यांना विनंती केली की उद्याची बैठक आम्हाला मिनिट्स नाहीये, आम्हाला कुठल्या प्रकारचे जे प्रोसिजर प्रमाणे जे अजेंडा असतो, विषय पत्रिका असते, ते असं कुठले पोस्ट झाले नाही, तरी कृपा करून उद्याची मीटिंग पोस्टपोन करा. आम्ही त्यांना विनंती केली. काल त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, ते संध्याकाळपर्यंत आम्हाला म्हणले की आपण ती मीटिंग पोस्टपोन करूया. मात्र ती मीटिंग पोस्टपोन न जाता परत रेग्युलर करण्यात आली. त्याचा आधार घेऊन त्यांनी हा आज खेळ खंडोबा केलेला आहे.
याशिवाय तुमचा असा देखील आरोप आहे की काही व्यक्ती होत्या की ज्या संचालक मंडळापैकी नव्हत्या, डायरेक्टर बोर्डापैकी नव्हत्या, त्या देखील आलेल्या होत्या. हे जोपर्यंत मीटिंग सुरू झालेली होती तोपर्यंत कुणालाच कळलं नव्हतं.
आम्ही त्यासाठी त्यांना विनवणी केली की बाबा संचालक बोर्डाची मिटिंग आहे, संचालक बोर्डाच्या मिटिंगमध्ये फक्त संचालकाला बसण्याचा अधिकार आहे, इतर लोक जे आहेत त्यांना बाहेर काढा. मात्र त्यांनी साफसाफ नकार दिला त्यासाठी. असलं काय आणि नकार देऊन त्याचा राग धरूनच ते आमच्यावर त्यांनी अटॅक केला.
बर, पण आता नागपाडा पोलीस ठाण्यामध्ये तुमच्यापैकी काही मंडळींनी तक्रार देखील केलेली आहे. काय नेमकी तक्रार दाखल करण्यात आली तुमच्याकडून आता?
बरोबर आहे, आम्ही कायद्याला मानणारे माणसं आहोत, संविधानाला जपणारे माणसं आहोत. आमचं जे आहे आणि कायद्याच्या माध्यमातून आम्ही आम्हाला न्याय सर्व करणार आहोत.